नमस्कार, मी sunjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. माढ्याबद्दल आपल्याला पुन्हा बोलायचं आहे. खरं म्हणजे माढ्याबद्दल मी 2-3 वेळा बोललो आहे, पण तरीही पुन्हा बोलणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी पक्की झाली महाविकास आघाडीकडून आणि मग चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालं. आपण बोललो सुद्धा या विषयावर. सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील आणि अर्थातच शरद पवार हे तीन दिग्गज नेते एकत्र आले, एकवटले आणि मग अनेकांना 2009च्या निवडणुकीची आठवण आली. या सगळ्याचा एकूण परिणाम कसा होईल, माढ्यावर परिणाम होईल, सोलापूरवर परिणाम होईल, बारामतीवर परिणाम होईल आणि परिणाम होईल साताऱ्यावर सुद्धा, हे आपण बोललो. पण मध्येच त्यामध्ये कहाणी में ट्विस्ट असं होतं की अनिकेत देशमुख जे आहेत, जे गणपतराव देशमुखांचे नातू, त्यांनी अचानकपणे बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला आणि निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अनिकेत देशमुख जर उभे राहिले तर मात्र पंचायत होईल असं वाटलं, कारण शेतकरी कामगार पक्षाचे नेते असणारे गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख हे उभे राहतील असं एकूण बोललं जात होतं. पण लगेच त्यांची समजूत काढली गेलेली आहे आणि अनिकेत देशमुख उमेदवार असणार नाहीत, ते निवडणूक लढवणार नाहीत, त्यांचा मोहिते पाटलांना पाठिंबा असणार हे स्पष्ट झालेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की आता माढ्यामध्ये अर्थातच रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत होणार आहे. बऱ्याच दृष्टिकोनांबद्दल आपण बोललो आहोत, काय काय घडू शकतं, काय मुद्दे आहेत, सगळ्यांबद्दल आपण बोललो आहोत. एक मुद्दा फार महत्वाचा आहे आणि तो मुद्दा आहे धनगर मतदार या संदर्भातला. एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळात madha lok sabha मतदारसंघामध्ये धनगर मतदार हे निर्णायक आहेत. अत्यंत लक्षणीय अशी लोकसंख्या धनगर जातीची आहे. त्यामुळे धनगर समुदाय जिकडे जाईल त्या उमेदवाराला याचा प्रचंड फायदा होणार, याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळेच तर महादेव जानकर यांना माढ्यामधून निवडणूक लढवायची इच्छा, त्यांनी लढवावी अशी इच्छा शरद पवारांनी व्यक्त केली होती. आणि महादेव जानकर जर माढ्यामधून उभे राहिले असते तर महाविकास आघाडीला फायदा झाला असता, महादेव जानकर कदाचित निवडून आले असते आणि महादेव जानकरांचा फायदा इकडे बारामतीमध्ये झाला असता, असा होरा अर्थातच शरद पवारांचा होता. प्रत्यक्षात मात्र महादेव जानकरांना पळवलं गेलं, महादेव जानकर महायुतीमध्ये गेले आणि महायुतीमध्ये जाऊन महादेव जानकरांना उमेदवारी दिली परभणीची. आता परभणी किती सुरक्षित आहे माहिती नाही, पण परभणीमध्ये महादेव जानकर उभे राहिले आणि हेच महादेव जानकर बारामतीमध्ये अर्थातच अजित पवारांना म्हणजे सुनेत्रा पवारांना मदत करतील अशी अपेक्षा आहे, कारण बारामतीमध्ये सुद्धा धनगर वोट बँक फार मोठ्या प्रमाणात आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, मुळात धनगर वोट बँकेची एक गंमत आहे. म्हणजे साधारणपणे असं मानलं जातं की 1.5 ते 2 कोटी मतदान धनगरांचं आहे.
म्हणजे धनगर, एकूणच धनगर जात ही राजकारणाच्या अनुषंगानं फार लक्षणीय मानली पाहिजे, कारण एवढी मोठी लोकसंख्या, 2 कोटी लोकसंख्या, ही काही कमी लोकसंख्या नाहीये. कमी जास्त असेल पण लोकसंख्या लक्षणीय आहे, लोकसंख्या मोठी आहे. आणि साधारणपणे काही मतदारसंघ असे आहेत की जिथे जिथे या लोकसंख्येचा फार मोठा परिणाम होतो, फार मोठा प्रभाव पडतो. किंबहुना धनगर जो निर्णय घेतील त्या दिशेनं निकाल लागतो असं या मतदारसंघांबद्दल म्हणता येणं शक्य आहे. त्यामध्ये अर्थातच जालना आहे, त्यामध्ये परभणी आहे, त्यामध्ये बीड आहे, नांदेड आहे, madha आहेच, बारामती आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, काही प्रमाणात औरंगाबाद पण आहे. हे 10 मतदारसंघ साधारणपणे असे आहेत 48 पैकी लोकसभेचे की जिथे धनगर लोकसंख्या फार निर्णायक ठरते, फार महत्वाची ठरते. त्यामुळेच बारामतीमध्ये म्हणजे महादेव जानकरांना जे काही शरद पवार पहिल्यांदा बोलले त्यांच्याशी, त्यानंतर अजित पवार बोलले आणि अजित पवारांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं. अजित पवारांनी स्वतःच्या कोट्यातून, स्वतःच्या जागांमधून महादेव जानकरांना उमेदवारी दिली. याचं मुख्य कारणच हे होतं की महादेव जानकरांचा मुख्य उपयोग अजित पवारांना आहे आणि तो प्रामुख्याने बारामतीमध्ये आहे. आता हा जर विचार आपण केला तर याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरोखरच माढ्यामध्ये काय होऊ शकतं, काय घडू शकतं आणि माढ्यामध्ये धनगर लोकसंख्या एवढी महत्वाची कशी आहे आणि ती निर्णायक का ठरणार आहे याचा विचार जरा केला पाहिजे. एक गंमत बघा, म्हणजे माढ्याचा विचार जर आपण केला तर त्याच्यामध्ये करमाळा आहे. करमाळ्यामध्ये नारायण आबा पाटील हे आमदार होते आणि नारायण आबा पाटील हे अर्थातच धनगर जातीचे आहेत. तर नारायण आबा पाटील आत्ता महाविकास आघाडीच्या सोबत आहेत. दुसरं म्हणजे सांगोल्यामध्ये आपल्याला माहिती आहे की गणपतराव देशमुख दीर्घकाळ आमदार होते, मंत्री होते, राज्यातले फारच महत्वाचे तगडे असे नेते होते, शेतकरी कामगार पक्षाचे महत्वाचे नेते होते. असे गणपतराव देशमुख आता त्यांचे नातू असणारे अनिकेत आणि डॉक्टर बाबासाहेब हे दोघे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आता सांगोल्यासाठी विधानसभेची तयारी पण करतायत आणि डॉक्टर बाबासाहेब बऱ्यापैकी आता गणपतरावांच्या पश्चात शेतकरी कामगार पक्षाचं नेतृत्व पण करतायत. तर डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तिथे आता महत्वाचे नेते आहेत की जे गणपतराव देशमुखांचा वारसा सांगतायत. माळशिरसमध्ये uttam jankar आहेत. हेच ते uttam jankar. म्हणजे जानकरांसाठी काय काय करावं लागतं, परवा मी म्हणालो महादेव जानकरांना आधी शरद पवारांनी सांगितलं, मग त्यांना अचानकपणे पळवलं अजित पवारांनी. उत्तम जानकरांबद्दल उलटं घडलं. उत्तम जानकरांना विमानानं बोलावलं देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यांचं विमान आपल्या पक्षात लँड केलं शरद पवारांनी.
उत्तम जानकर आता आल्यामुळे महाविकास आघाडीसाठी ही बातमी फारच उत्तम आहे. पण जानकर महत्वाचे यासाठीच आहेत, कारण एक लक्षात घ्या, म्हणजे उत्तम जानकर दोन वेळा विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहिले, 2009 मध्ये, 2019 मध्ये, आणि दोन्ही वेळा त्यांनी उत्तम मतं मिळवली. काही मतांनी ते पराभूत झाले, म्हणजे अगदी एका निवडणुकीमध्ये 2-3 हजार, एका निवडणुकीमध्ये 15,000 वगैरे. त्यामुळे तसे उत्तम जानकर हे सगळ्याच अर्थाने फार महत्वाचे नेते आहेत आणि ते आता माळशिरसमध्ये महत्वाचे नेते आहेत, ते महाविकास आघाडीसोबत आहेत. त्यांची आज सभा झाली. म्हणजे आज काल दोन गोष्टी घडल्या महत्वाच्या. एक म्हणजे उत्तम जानकरांची सभा झाली, ही महत्वाची गोष्ट, आणि उत्तम जानकरांनी जाहीरपणे महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. खरं म्हणजे उत्तम जानकरांना भाजपसोबत जायचं होतं, भाजपसोबत त्यांना भाजपने उमेदवारी द्यावी अशी पण इच्छा होती, पण भाजपकडून काही मिळत नाही, आपला भ्रमनिरास झालेला आहे हे उत्तम जानकरांच्या लक्षात आलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय त्यांनी काल वेळापूरच्या सभेमध्ये जाहीर केला. उत्तम जानकर आता माळशिरसमध्ये महाविकास आघाडी सोबत असणार आहेत, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पंढरपुरातल्या 60 गावांचा पण उल्लेख केला, तिथेही धनगर लोकसंख्या ही फार मोठी नाहीये पण आहे. त्याचप्रमाणे माण, फलटण आणि madha, तर माढ्यामध्ये सुद्धा धनगर लोकसंख्या लक्षणीय आहे, फार मोठी असं नाही पण लक्षणीय आहे. माणमध्ये म्हणजे फलटणमध्ये, माणमध्ये एकूण हा सगळा जो परिसर आहे तर बऱ्यापैकी धनगर लोकसंख्या आहे. त्यामुळे एकूणच या मतदारसंघामध्ये धनगर लोकसंख्या लक्षणीय आहे. आणि आता गंमत अशी आहे की एक महादेव जानकर गेले, पण आता 3 धनगर नेते थेटपणे मिळालेले आहेत महाविकास आघाडीला. पहिले धनगर नेते अर्थातच आहेत नारायण आबा पाटील जे करमाळ्याचे आहेत. दुसरे धनगर नेते जे आहेत ते उत्तम जानकर जे माळशिरसचे आहेत. तिसरे धनगर नेते हे डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे सांगोल्याचे आहेत. मी पुन्हा सांगतो, मला जातीय विश्लेषण करायला आवडत नाही कुठल्याही संदर्भामध्ये. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना धनगर नेता म्हणणं किंवा गणपतराव देशमुखांना धनगर नेता म्हणणं हे चुकीचं आहे, हे त्यांच्यावर अन्याय करणार आहे. पण हे नक्कीच आहे की त्यामुळे धनगर लोकसंख्या ही त्यांच्याकडे एक गठ्ठा आकृष्ट होऊ शकते आणि साधारणपणे धनगर मतं ही बऱ्यापैकी एकत्रितपणे आकृष्ट होतात असा साधारणपणे निवडणुकांचा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा आवाहन केलं जातं तेव्हा तेव्हा ही मतं एकवटतात असं पण एकूण दिसतं आहे, असा इतिहास आहे. म्हणून आपण असं बघूया की साधारणपणे हे तीन नेते, हे तीन धनगर नेते जर एकवटले, त्याशिवाय विजयसिंह मोहिते पाटील आहेत. आणि विजयसिंह मोहिते पाटलांचं आपलं जे वलय आहे, आपला करिश्मा आहे, इतक्या वर्षांची सत्ता आहे, सहकारामधलं बाकी सगळ्यामधलं फार मोठं काम आहे. जिल्ह्याचं नेतृत्व एका अर्थानं विजयसिंह मोहिते पाटील यांनी केलेलं आहे. शिक्षण संस्था, सहकारी संस्था, बाकी सगळ्या अनुषंगाने काम केलेलं आहे. आणि आता एका अर्थानं विजयसिंह मोहिते पाटील यांच्याविषयी सहानुभूती पण आहे. शिवाय विजयसिंह मोहिते पाटील हे माढ्याचे माजी खासदार आहेत.
अधिक सुशीलकुमार शिंदे, अधिक शरद पवार, हे सगळे बाकीचे घटक आहेतच. यामध्ये एक मुद्दा जो आहे, मी म्हटलं मगाशी की मला वेगळ्या संदर्भात बोलायचं आहे, तो जो मुद्दा आहे तो आहे धनगर लोकसंख्येच्या अनुषंगानं आणि धनगर नेत्यांच्या अनुषंगानं. आता एक मुद्दा असा पुढे आला होता की मग जर धनगर लोकसंख्या एवढी महत्वाची असेल, धनगर मतदार एवढे महत्वाचे असतील, धनगर वोट बँक एवढी महत्वाची असेल, तर मग माढ्यामधून धनगर उमेदवार का दिला नाही? म्हणजे नारायण आबा पाटील यांना पण उभं करता येणं शक्य होतं. तेवढंच नाही तर अनिकेत देशमुख यांना उभं करता येणं शक्य होतं, uttam jankar यांना पण उभं करता येणं शक्य होतं. असं असून सुद्धा प्रत्यक्षात मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांना उभं केलं. हे खरं आहे, कारण धैर्यशील मोहिते पाटील यांना उभं करण्यामध्ये बाकी अनेक राजकीय समीकरणं आहेत, बाकी अनेक व्यूहरचना आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे, शरद पवार अधिक हे धनगर नेते, या सगळ्यांचं एकत्रीकरण जे आहे ते madha लोकसभेमध्ये चालू शकतं, त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्यामुळे, आणि त्याशिवाय मी मागे म्हटलं होतं की महाविकास आघाडीच्या निमित्तानं जे उद्धव ठाकरे अधिक शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट अधिक काँग्रेसची वोट बँक, हे सगळं एकत्र, हे सगळी गणितं, सगळी समीकरणं जुळून आली तर मग मात्र महादेव जानकरांचा माढ्यामधला प्रभाव जो आहे तो तशा अर्थानं कमी करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश येईल. खरं म्हणजे माढ्यामध्ये मी मागे उल्लेख केला होता की माढ्यामध्ये महादेव जानकरांनी निवडणूक लढवली होती. एवढंच नाही, महादेव जानकरांनी बारामतीमध्ये सुद्धा निवडणूक लढवली होती आणि अगदीच लक्षणीय मतं सुप्रिया सुळेंच्या विरोधात घेतली होती. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा आता महादेव जानकरांना पर्याय असणारे असे तीन नेते मिळालेले आहेत. दुसरं असं की महादेव जानकर स्वतः आता परभणीच्या लढाईमध्ये गुंतलेले आहेत, त्यामुळे त्यांना माढ्यामध्ये येणं फार काही शक्य नाही, त्यांना बारामतीमध्ये येणं पण फार शक्य नाही. आणि madha आणि बारामती हे त्या अर्थानं जे शेजारचे मतदारसंघ आहेत त्यांचा एकमेकांवर जो काही परिणाम आहे तो परिणाम लक्षात घेता माढ्याचा परिणाम हा थेटपणे बारामतीवर होऊ शकतो आणि बारामतीमध्ये फायदा होऊ शकतो, पण तो याचा विषय नाही. मुद्दा असा आहे, धनगर नेत्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही हे खरं आहे, पण या सगळ्या पाठिंब्यांच्या सगळ्या समीकरणांमध्ये एक दिसतंय असं की आगामी कालावधीमध्ये madha lok sabha मतदारसंघामध्ये धनगर नेते आमदार होण्याची शक्यता वाढलेली आहे. आणि एक नाही असे तीन मतदारसंघ आहेत की जिथे धनगर नेते हे आमदार होऊ शकतात. कुठले कुठले आहेत? पहिला जो आहे तो करमाळा. करमाळ्यामध्ये नारायण आबा पाटील हे आमदार होतेच, त्यामुळे त्यांची एकूण वोट बँक चांगली आहे. जर महाविकास आघाडीनं त्यांना बळ दिलं तर नारायण आबा पाटील हे करमाळ्याचे आमदार भविष्यात होऊ शकतात. आणि आत्ता माढ्यामध्ये त्यांनी जी काही मदत केली महाविकास आघाडीला त्याची किंमत त्यांना मिळू शकते, त्याचा मोबदला म्हणून त्यांना उमेदवारी मिळू शकते करमाळ्याची आणि करमाळ्यात ते आमदार होऊ शकतात. हा पहिला मुद्दा आहे.
करमाळ्यामध्ये आता संजय मामा शिंदे हे आमदार आहेत आणि ते भाजपसोबत आहेत, महायुतीचे आमदार आहेत आणि तेच पुन्हा कदाचित महायुतीचे उमेदवार असतील. त्या केसमध्ये कदाचित नारायणआबा पाटील उभे राहू शकतात, त्यांना उमेदवारी मिळू शकते, ते आमदार म्हणून निवडून येऊ शकतात जर महाविकास आघाडीचं बळ असंच कायम असेल. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील हे तिघे एकत्र असतील तर कदाचित ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही की नारायणआबा पाटील हे करमाळ्यामध्ये निवडून येऊ शकतात. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे सांगोला. सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुखांचा दीर्घकाळ नेतृत्व आहे. गणपतराव देशमुखांचा एकदाच पराभव झाला, दोन वेळा झाला खरं म्हणजे, पण एकदा जो मुख्य पराभव झाला तो सांगोल्याकरांच्या जिव्हारी अद्यापही लागलेला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये गणपतरावांचा नातू पराभूत झाला, हेही सांगोलेकरांच्या जिव्हारी लागलेलं आहे. तिथे आपले शहाजी बापू पाटील, काय झाडी काय डोंगर काय हटीलवाले शहाजी बापू हे आता आमदार आहेत. तर झाडी डोंगर हटील सगळं जरी असलं तरी ते ओके नाही असं वाटणारा पण एक मोठा वर्ग आहे. आणि तो जो वर्ग आहे त्या वर्गाला असं वाटतं की आता पुढच्या निवडणुकीमध्ये गणपतरावांच्या नातवाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तयारी करतायत, त्यांना आमदार करायचं. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाचा पराभव अगदी थोड्या फरकाने झाला होता. त्यामुळे इथे सांगोल्यात आमदार देशमुखांपैकी कोणीतरी होणार हे दिसतंय. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार झाले तर तिथे एक धनगर नेता आमदार होणार, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे उत्तम जानकरांचा. उत्तम जानकरांनी 2009 मध्ये निवडणूक लढवली, थोडक्यात पराभूत झाले. 2019 मध्ये भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि तरीही चांगली मते मिळवली. जर उत्तम जानकरांना महाविकास आघाडीने बळ दिलं आणि उत्तम जानकरांना त्या प्रकारे उभं केलं, मोहिते पाटलांनी मुख्य म्हणजे बळ दिलं, ज्या मोहिते पाटलांच्या पाठिंब्यामुळे राम सातपुते आमदार होऊ शकले, तेच मोहिते पाटील जर आता उभे राहिले यांच्यासोबत, उत्तम जानकरांच्या सोबत, तर उत्तम जानकर हे आमदार होऊ शकतात. या उत्तम जानकरांची मात्र एक गंमत आहे आणि गडबड आहे. ती गडबड अशी आहे की उत्तम जानकर हे धनगर आहेत असं मी सांगितलं आणि सर्वश्रुत आहे की ते धनगर आहेत. असं असतानाही त्यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा निवडणूक लढवली कशी, हा प्रश्न आहे. कारण माळशिरस मतदारसंघ हा आरक्षित आहे SC साठी, त्यामुळे जर तो अनुसूचित जातीसाठी आरक्षित असेल तर तिथून उत्तम जानकरांनी निवडणूक कशी लढवली, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असणार. आता जातीचं प्रमाणपत्र जर ते धनगर असतील आणि प्रमाणपत्र मात्र अनुसूचित जातीचं असेल तर ही मोठीच गडबड आहे. असं पण ऐकलं की त्यांना जे विमानानं बोलावलं गेलं उत्तम जानकरांना, देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलं आणि तुमची मागणी काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे सांगा. तेव्हा उत्तम जानकरांची इच्छा अशी होती की सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची त्यांची इच्छा होती.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे आणि अनुसूचित जातीचं अर्थातच प्रमाणपत्र उत्तम जानकरांकडे आहे, त्यामुळे मी इथून निवडणूक लढवू इच्छितो असं त्यांनी सांगितलं असं समजतं. पण तुम्ही धनगर आहात आणि मग तुमच्याकडे हे प्रमाणपत्र कसं काय, असा प्रश्न भाजपला पडला असावा. आणि भाजपच्या हेही लक्षात आलं असावं की आधीच जात प्रमाणपत्राचा मुद्दा याच मतदारसंघामध्ये गाजतो आहे, कारण मागचे खासदार जे आहेत जय सिद्धेश्वर महाराज, त्यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा चर्चेत आहे, त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध आहे असा मुद्दा पुढे आलेला आहे. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर पुन्हा जर उत्तम जानकरांना आपण उमेदवारी दिली आणि त्यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा पुढे आला तर पुन्हा एकदा आपण तोंडावर पडू आणि ते काही बरोबर ठरणार नाही. त्याचा मेसेज चुकीचा जाईल, वाईट जाईल. प्रणिती शिंदेसारखी तगडी उमेदवार समोर असताना असं करणं काही बरोबर नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. पण एक मुद्दा सहजपणे सांगतो, प्रणितीचं नाव आलं म्हणून प्रणिती शिंदेंनी एक परवा फार सुंदर मुद्दा मांडला. त्याचं म्हटलं की काँग्रेसचे माजी खासदार हे माझे वडील होते सुशीलकुमार शिंदे. सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचे माजी खासदार आणि माझे वडील. माझ्या ह्याच्यामध्ये कॅम्पेनिंगमध्ये, प्रचारामध्ये शिंदे साहेब माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहेत. काँग्रेसचे माजी खासदार सुशीलकुमार शिंदे या प्रचारामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहेत, पण तुमचे दोनही माजी खासदार कुठे आहेत? तुमचे दोनही माजी खासदार, एक शरद बनसोडे आणि दुसरे जय सिद्धेश्वर महाराज, हे दोनही खासदार पहिल्यांदा बोलावून घ्या. त्यांनी गेले 10 वर्ष काय केलं ते जनतेला कळू द्या आणि मग बोला. एनिवे, तर मुद्दा असा की जय सिद्धेश्वर महाराजांच्या या जात प्रमाणपत्राचा मुद्दा बऱ्यापैकी गाजला आणि त्यामुळे भाजपला ते प्रकरण जड गेलं. आता पुन्हा असा मुद्दा पुढे येऊ नये म्हणून उत्तम जानकरांना त्यांनी कदाचित उमेदवारी दिली नसावी, मग उत्तम जानकर इकडे आले. आता मुद्दा असा आहे की उत्तम जानकरांना पुन्हा माळशिरसमधून विधानसभेची उमेदवारी देणं महाविकास आघाडीला सुद्धा शक्य आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. पण एक नक्कीच आहे, समजा माळशिरसमधून विधानसभेची उमेदवारी देणं उत्तम जानकरांना शक्य नसेल तरीही उत्तम जानकरांना, मला असं वाटतं, तरीही उत्तम जानकरांना कदाचित विधान परिषद दिली जाऊ शकते, पण उत्तम जानकर आमदार होतील असं दिसतंय. म्हणजे 3 आमदार madha मतदारसंघामध्ये धनगर जातीचे होऊ शकतात. आणि ज्या धनगर नेतृत्वाचं किंवा धनगर कार्यकर्त्यांना कायम हे शल्य आहे की आमची लोकसंख्या एवढी आहे, आमची ताकद एवढी आहे, एवढ्या लक्षणीय संख्येनं आम्ही दिसतो, आमचा प्रभाव एवढा मोठा आहे, तरीही निवडणुकीच्या राजकारणामध्ये मात्र आम्हाला विचारलंच जात नाही. आणि हा मुद्दा खरा आहे, आकडेवारीने अगदी सिद्ध करता येणं शक्य आहे. मी गंमत बघा, आकडेवारी काय सांगते. एक म्हणजे धनगर लोकसंख्या ही जवळपास 1.5-2 कोटी आहे मतदारसंख्या, vote bank, Dhangar vote bank ही 1.5-2 कोटी आहे. तरीही आतापर्यंत 1957 पासून ते आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये लोकसभेत एकही धनगर खासदार नाही.
एकच खासदार 1957 मध्ये बीडमधून निवडून आले, त्यांचं नाव आहे रखमाजी धोंडीबा गावडे. रखमाजी धोंडीबा गावडे हे 1957 मध्ये काँग्रेसकडून निवडून आले, ते धनगर होते. त्याच्यानंतर एकही धनगर खासदार लोकसभेमधून निवडून आला नाही. हा एक भाग आहे, म्हणजे हे किती आश्चर्यकारक आहे. दुसरं म्हणजे डॉक्टर विकास महात्मे यांना भाजपनं राज्यसभेवर निवडून दिलं, त्यांची टर्म संपली, पण ते राज्यसभेवर खासदार झाले. तेही राज्यसभेवरचे एकमेव खासदार. म्हणजे एक खासदार लोकसभेवर, एक खासदार राज्यसभेवर. हे वगळलं तो लोकसभा निवडणुकीमध्ये अद्यापही एकही खासदार धनगर झालेला नाहीये. 1957 पासून ते आजतागायत आहेत. महादेव जानकर जर निवडून आले तर कदाचित ते दुसरे खासदार ठरतील. पण मुद्दा असा आहे की या प्रकारची जेव्हा आकडेवारी मी बघत होतो तर माझ्या लक्षात असं आलं की आता सध्या जे आमदार आहेत त्याच्यामध्ये विधानसभेमध्ये दत्ता भरणे इंदापूरमध्ये आमदार आहेत. दत्ता भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत आणि ते धनगर आहेत. एक लक्षात घ्या, मी जे म्हटलं की इंदापूर हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर लोकसंख्या किती महत्वाची आहे याचा पुरावा आहे की दत्ता भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत, ते मंत्री सुद्धा होते. त्यामुळे हा एक पूर्वीचे काही नावं मी सहज बघत होतो की असे किती लोक होते, तर मला नावं दिसली. अनिल गोटेंचं एक नाव दिसलं, जे धुळ्याचे आमदार आणि महत्वाचे नेते होते, मूळचे खरं म्हणजे पत्रकार. प्राध्यापक राम शिंदे हे जामखेड कर्जतमधून निवडून आले, आमदार झाले, ते पण मंत्री होते, आता ते विधान परिषदेवर आहेत. नारायण आबांचा मागाशी मी उल्लेख केला. अकोला जिल्ह्यातून हरिभाऊ बदे निवडून आले होते, त्यामुळे तेही त्यांचा उल्लेख केला पाहिजे. त्याचप्रमाणे आनंदराव देवकतेंचा उल्लेख मी केला. आनंदराव देवकते पण लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. आनंदराव देवकते जर लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकले असते तेव्हा सुशीलकुमार शिंदेचे ते कार्यकर्ते, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना आनंदराव देवकतेंचा पराभव झाला. आनंदराव देवकते हे लोकसभेमध्ये जाऊ शकले नाहीत, पण ते आमदार होते दीर्घकाळ, दुग्ध विकास मंत्री सुद्धा होते, त्यामुळे त्यांचा उल्लेख केला पाहिजे. शिवाजी शेंडगे, प्रकाश शेंडगे यांचा उल्लेख केला पाहिजे. गणपतरावांबद्दल तर आपण बोललोच. तर अशी काही मंडळी आहेत की जी आता एक लक्षात घ्या की आता अलीकडच्या कालावधीमध्ये धनगर वोट बँक जी आहे त्या धनगर वोट बँकेचं महत्व राजकीय पक्षांना बऱ्यापैकी समजत आहे. त्यामुळे आता विधान परिषदेवर राम शिंदेना घेतलं गेलं, राम शिंदे पराभूत झाले कर्जत जामखेड मतदारसंघातून, त्यांच्या विरोधामध्ये रोहित पवार आले, रोहित पवार विजयी झाले, रोहित पवार आमदार झाले आणि प्राध्यापक राम शिंदे पराभूत झाले. पराभूत झालेल्या प्राध्यापक राम शिंदेने विधान परिषदेवर घेतलं गेलं. महादेव जानकर विधान परिषदेवर आहेत, ते पण मंत्री होते पूर्वी.
गोपीचंद पडळकर हेही विधान परिषदेवर आहेत, तर तेही धनगर नेते आहेत. त्यामुळे धनगर नेत्यांचं महत्व आत्ता अलीकडच्या कालावधीमध्ये कळतंय आणि धनगर मतदारांना सुद्धा एक राजकीय भान येत चाललेलं आहे. आपली ताकद एवढी आहे, आपली संख्या एवढी लक्षणीय आहे, या लक्षणीय संख्येचा उपयोग झाला पाहिजे आणि या लक्षणीय संख्येप्रमाणे आम्हाला तशा प्रकारे संधी मिळाली पाहिजे, राजकारणामध्ये रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे, अशी इच्छा असणं स्वाभाविक आहे. मला असं वाटतं की आता माढ्याचा विचार करता माढ्यामध्ये ज्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील महत्वाचे आहेत, कारण मागच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले, खासदार झाले, त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचा वाटा फार मोठा होता. त्याच्या मागे विजयसिंह मोहिते पाटील स्वतःच खासदार होते. विजयसिंह मोहिते पाटील महत्वाचे आहेतच, सुशीलकुमार शिंदे आता सोबत आहेत, तेही महत्वाचे आहेत आणि अर्थातच शरद पवार आहेत, यात काही शंकाच नाही. पण धनगर वोट बँक सोबत असणं हे तेवढंच महत्वाचं आहे, याचं भान या तिन्ही नेत्यांना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माढा लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा विधानसभा निवडणूक येईल तेव्हा या मतदारसंघामधल्या 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये धनगर आमदार होऊ शकतात असं दिसतंय. आणि एकूण सगळ्या व्यूहरचनेमध्ये हेच दिसतं आहे की नारायणआबा पाटील करमाळ्यातून, डॉक्टर बाबासाहेब देशमुख सांगोल्यातून आणि uttam jankar माळशिरसमधून असे 3 आमदार मिळू शकतात, अशी ही व्यूहरचना दिसते आहे. काय होतंय बघूया. तुम्ही त्या परिसरातले असाल तर तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.